प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली, नेमकं काय आवाहन करतात?
अ, तीन ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आपण अवयवदान जागृती मोहीम राबवणार आहे. या मोहिमेमध्ये अवयवदानाचे अ, प्रचार प्रसार करण्यात येणार आहे आणि अवयवदानाविषयी जे गैरसमज आहेत ते सुद्धा या मोहिमेच्या माध्यमातून दूर करण्यात येणार आहेत. तसेच तेरा ऑगस्ट हा जागतिक मानवी अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करणार आहे. या प्रसंगी मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी अवयवदानाबाबत उचित माहिती घ्यावी, त्याचा प्रचार प्रसार करावा आणि आपण असताना आणि नसताना सुद्धा या समाजाच्या, या देशाच्या उपयोगी पडावे असे मी आवाहन या माध्यमातून मी करीत आहे. जर असे अ, काही अस अ, रुग्ण किंवा काही व्यक्ती असतील त्यांना अवयवदान करायचं आहे तर त्यांना विनंती आहे की त्यांनी आरोग्य विभागाशी संपर्क करावा, जेणेकरून आपली पुढची प्रक्रिया आपल्याला व्यवस्थितपणे पार पाडता येईल. धन्यवाद.
सर, सोशल मीडिया के बारे में, सोशल मीडिया में जो आप लॉन्च किया है उसके बारे में बोलिए.
आज अ, आपण इथे अ, प्रतिज्ञासुद्धा घेतलेली आहे. नोटो नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आपण सर्वजण डायरेक्ट ॲक्सेस करू शकता आणि तिथे प्रतिज्ञा घेऊ शकता. या मोहिमेमध्ये आपण स्वतः सहभागी व्हावे आणि आपले जे नातेवाईक असतील, आजूबाजूचे समाज बांधव असतील यांना सुद्धा आवाहन करावे आणि ही प्रतिज्ञा घ्यावी, जेणेकरून आपण अवयवदानासंबंधात उचित कारवाई करू शकू.